बौद्ध समाज प्रयाग चिखली येथील गावामध्ये दलित वस्ती ठिकाणी बांधकाम सुरू आहे. सबब सदरची जागा ही सार्वजनिक श्री विठ्ठल मंदिर व्यवस्थापक शंकर चेडबा कांबळे यांच्या मालकीची आहे. सदर बांधकाम हे सार्वजनिक श्री विठ्ठल मंदिराची इमारत पाडून त्या जागेवर समाज मंदिर बांधकाम सुरू असून या ठिकाणी सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रम होतात. शासनाच्या नियमाप्रमाणे कोणत्याही धार्मिक स्थळावरती शासकीय निधी खर्च करता येत नाही. असे असताना सदर जागेचे व्यवस्थापक, मंडपधारक व त्यांचे वारस यांना कोणतीही प्रकारची सूचना न देता शासनाने परस्पर बांधकाम सुरू केले आहे. सदरचे चालू असलेले बेकायदेशीर बांधकाम तात्काळ थांबवून शासनाची व्यवस्थापक व मंडपधारक यांची फसवणूक केली असल्याचे संबंधित अधिकारी यांची ताबडतोब चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी या मागणीचे निवेदन उपजिल्हाधिकारी माननीय श्री संजय तेली साहेब यांना देण्यात आले. या शिष्टमंडळात रंगराव कामत, अनिल कुरणे, विलास कांबळे, विठ्ठल कांबळे, इंद्रजित कांबळे, आर के पेंटर, लखन कांबळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
दलित वस्ती सुधार योजना दोन हजार चोवीस पंचवीस ह्या माध्यमातून जे बांधकाम चालू आहे तिथं ते बेकायदेशीररित्या बांधकाम चालू आहे. कारण आमचं मत एवढंच आहे की त्या ठिकाणी सार्वजनिक विठ्ठल मंदिर आणि व्यवस्थापक शंकर चेंडवा कांबळे अशा पद्धतीनं त्या जागेची मालक असताना त्यांना कुठल्याही पद्धतीची माहिती नाही आणि शासनाच्या नियमाप्रमाणे धार्मिक स्थळावर हा निधी वापरता येत नाही असं असताना या ठिकाणी मोठं धाडस करण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून जे कोण अधिकारी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. मी रंगराव कामत, बहुजन विकास मोर्चा Kolhapur जिल्हा अध्यक्ष.
मी Satark Live News करवीर तालुका प्रतिनिधी ज्योतिराम गोडके, वडणगे, तालुका करवीर.